अंबाजोगाई पोलीस प्रशासनाने डीजेवर घातलेल्या कठोर बंदीविरोधात आता स्थानिक साऊंड, लाईट, मंडप आणि जनरेटर असोसिएशनने आक्रमक पवित्रा घेतला आहे. या बंदीमुळे त्यांच्या व्यवसायावर गंभीर परिणाम होत असून असोसिएशनने पोलीस प्रशासनाचा निर्णय मागे घेतला नाही तर तालुक्यातील कोणत्याही कार्यक्रमासाठी साहित्य पुरवणार नाही असा स्पष्ट इशारा दिला आहे. यामुळे आगामी काळात लग्न सोहळे, धार्मिक आणि इतर कार्यक्रमांवर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. नेमका वाद काय? अंबाजोगाई पोलीस प्रशासनाने आवाजाच्या मर्यादेचे कारण देत डीजेवर पूर्णपणे बंदी घातली आहे. या निर्णयाला विरोध करत अंबाजोगाई साऊंड, लाईट, मंडप आणि जनरेटर असोसिएशनने एकजूट दाखवली आहे. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावानुसार जर पोलिसांनी हा निर्णय मागे घेतला नाही तर कोणत्याही राजकीय, शासकीय किंवा खाजगी कार्यक्रमांसाठी साऊंड, लाईट, मंडप, जनरेटर किंवा इतर कोणतेही डेकोरेशनचे साहित्य पुरवले जाणार नाही. असोसिएशनने आपल्या सदस्यांनाही कडक सूचना दिल्या आहेत. जर कोणी व्यावसायिक या निर्णयाचे उल्लंघन करून पोलिसांना सहकार्य करेल तर त्याच्यावर थेट कारवाई करून त्याचे साहित्य जप्त केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. या इशाऱ्याची अंमलबजावणी सुरू झाली असून अलीकडेच एका दवाखान्याच्या उद्घाटनावेळी लावलेले साऊंड आणि मंडप साहित्य असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जप्त केले आहे. एकीकडे बंदी, दुसरीकडे सूट का? असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या दुटप्पी भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. ते म्हणाले की आम्ही मर्यादित आवाजात काम करतो, तरीही आमच्यावर बंदी घातली जात आहे. दुसरीकडे बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक स्वतः नशामुक्ती कार्यक्रमात डीजे लावून नाचताना दिसले. जिल्ह्यात इतर ठिकाणी डीजे वाजतो, मग अंबाजोगाईतच एवढी कठोरता का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की गणेशोत्सव हाच आमच्या व्यवसायाचा मुख्य हंगाम असतो. अशावेळी डीजे बंदीमुळे अनेक कुटुंबे आर्थिक संकटात सापडली आहेत. त्यांच्या मते जर ही बंदी कायम राहिली तर अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ येईल. या ठरावाला तालुक्यातील ऐंशीहून अधिक पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. त्यामुळे या निर्णयामुळे आगामी काळात होणाऱ्या कार्यक्रमांवर मोठा परिणाम दिसून येईल.
अंबाजोगाई तालुका असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री संतोष गणपतराव साबणे. मी साऊंडसाठी एक दोन गोष्टी बोलतो. मी आमचा साऊंड गणपतीच्या आधी आम्ही निवेदन दिलेत एस पी साहेबांना पोलीस स्टेशनमध्ये, पण त्यांनी निवेदनात आम्ही त्यांच्या डेसिबलमध्ये काही साऊंड वाजवण्यासाठी परमिशन मागितली, पण त्यांनी सरळ नाकारली आहे. आणि आम्हाला आमची इच्छा आहे की ठीक आहे, चला सुरुवातीला नाही दिली, पण विसर्जन दिवशी गणपती विसर्जन टाईमाला, कारण विसर्जन हा साऊंडशिवाय कार्यक्रम होणं शक्यच नाही. कारण लेकराचे डान्स म्हणा, काही कार्यक्रम म्हणा, लोकांपर्यंत जे जाणारे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात. आता ढोल वाद्यावर कसं आहे, लेझिम वगैरे आता खेळणारे राहिलेले नाहीत कोणीच, आणि पुन्हा तेवढी म्हणजे ताकद राहिली नाही. लेकरा लेकरं कसे सगळे डान्सवर आलेले आहेत सगळे आता. आणि आम्ही आम्हाला जर परमिशन यांनी नाही दिली तर आम्ही साऊंड कुठल्याच मंडळाला देणार, साऊंड तर विषयच नाही. साऊंड सोडून फोकस असो, लाईट असो, माईक असो किंवा जनरेटर किंवा गाडी. आता कसं झालं, त्यांनी साऊंडला जरी परमिशन दोन जरी बॉक्सला दिली तर आमच्याकडे जनरेटर नाहीत. जनरेटर हे डी जेच्या गाडीमध्ये फिटिंग आहेत. जर त्यांनी जर परमिशन दोन बॉक्सला जरी दिली तरी आम्हाला ती डी जेची गाडी आणावंच लागते. आता एवढे आज अंबाजोगाईजवळ बेचाळीस ते पंचेचाळीस मंडळ आहेत त्यांना सगळ्यांना तर आम्ही काही वैयक्तिक जनरेटर आणून देऊ शकत नाहीत. ते गाड्या आणणं गरजेचं आहे, ते कार्यक्रम पूर्ण करणं गरजेचं आहे. आज अंबाजोगाईत एक जो माहोल तयार झालेला आहे गणपतीचा, जो गणपती आणताना जो शांतते पद्धतीने आणलाय गणपती, म्हणजे असं वाटलं नाही गणपती बसले तर असं काही जाणवलंच नाही आम्हाला. म्हणजे उल्हास जो असतो तो उल्हास पूर्ण मार्केटमध्ये थंड झालेला आहे. म्हणजे साऊंडमुळं काही प्रकारात जे लोक मन मोकळेपणानं जे येतात गणपती स्वागत करतात ते स्वागत काही झालेलं नाही. आणि आमची एक विनंती आहे शासनाला की त्यांनी आमचा जे आता सध्या उपासमारीची वेळ आले, कारण सीझन म्हणजे अख्ख्या सीझनचं जे आम्ही गुंतवणूक फक्त गणपती सुरू करतो, आम्ही लाखो रुपयाचे कर्ज काढून आम्ही आणलेलं आहे काही गोष्टीचं, त्याचं आता समजा आम्हाला हप्ते आहेत हे ते आम्ही ह्याच जीव ह्याच जीवावर केलेले आहेत. लाखो रुपयाचे आमचे कमाई होते ह्या सीझनमध्ये. जवळजवळ रोज साऊंड लागलेले असतात, कुणा दीड दिवसाचा गणपती असतो, कुणा चौथ्या दिवसात, कुणा पाचव्या दिवसात, सातव्या, सगळे जवळजवळ आता आमचं पूर्ण सीझन संपलेलं आहे. पण आता जे झालं ते झालं, पण आम्हाला शेवटला तर कमीत कमी दोन बेस दोन टॉप आणि डीजे जी गाडी आहे, आम्ही जो नियमात दिलेला साऊंड ज्याने त्याने जे डेसिबल दिलेलं आहे त्या पद्धतीत आम्ही वाजू. आणि आता बोलायचं म्हणजे काय विषय आहे, जो बीडमध्ये काल एक ह्याचा मॅरेथॉन नशामुक्तीचं झालेला आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आता आम्ही काय तो म्हणत नाही, हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तिथं कार्यक्रमात एक एक प्लाझ्मा दोन टॉप लावलेला आहे, गाडी लावली, डीजेची गाडी लावलेली आहे, तो बी बघा. आणि आम्ही काय केलंय असं का म्हणजे असा कोणता गुन्हा करतोय आम्ही ते आम्हाला कळत नाही. आम्ही व्यवसायच करतोय ना, ह्या व्यवसायामध्ये आमचा काय कोणता म्हणजे असं काही नाही की बाबा कुठं दारू पिऊन म्हणा, नाही कुठं दोन नंबरचा धंदा आहे, असं काहीच नाही गोष्टी. आम्ही तुम्ही म्हणताल त्या नियमात आम्ही वाजवायला तयार आहेत. प्लीज कृपा करून आम्हाला तेवढे एक विनंती आहे की तेवढं आम्हाला दोन बेस दोन टॉपची परमिशन द्यावी.